श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील काही भागापासून आपण स्वामींच्या बाबतीतील काही अशा गोष्टी पाहत आहोत की ज्यात आपल्याला स्वामींचे काही वेगळेच गुण पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी, स्वामी अमुख्य आहेत, म्हणजेच होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाहीत. ते निर्मोही, निरंकारी, तुल्यनिंदा, स्तुतिमौनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण पूजा करा किंवा करू नका, मी आहेच. स्वामी अहंभावहीन आहेत. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्यांच्या पापवृत्तीवर व संकटावर ते रागावतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्यांना मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी त्रिलोकाश्रय म्हणजेच स्वर्ग, पृथ्वी व पाताळ यांचे आधार व आश्रय आहे. स्वामी आत्मसंभव, आत्मतत्वातून व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहर म्हणजेच जन्म, जरा, मरण या अवस्थातील यातना आणि आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक ताप हरण करणारे भक्तकाम कल्पद्रुम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटापासून वाचवणारे आहेत. स्वामी परमेश आहेत. मंडळी, स्वामींचे एवढे स्फूर्तिदायी वर्णन ऐकल्यानंतर आपल्याला सुद्धा स्वामींच्या बाबतीत खूप आस्था वाटू लागते, खरं की नाही? आपल्याला सर्व तापांमधून बाहेर काढून सुखाची आणि आनंदाची प्राप्ती करून देणारे श्री स्वामी समर्थ आपल्याला या जन्मी भेटले, हे आपले फार मोठे पूर्वपुण्य म्हणावे लागेल. पण आपण सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवणे अतिशय आवश्यक आहे. आपल्याला जसे स्वामी प्रिय आहेत ना, तसेच आपल्याला सुद्धा स्वामींना प्रिय बनण्यासाठी प्रयत्न करावे लागतील ना. अधिकाधिक सत्याचरण, प्रामाणिकपणा आणि मुख्य म्हणजे सर्वांप्रती अत्यंत प्रेम हे गुण आपल्याला जाणीवपूर्वक जोपासावे लागतीलच. तर मंडळी, आता आपण अक्कलकोटमध्ये जाऊ आणि श्री स्वामी समर्थांचे काय चालले आहे ते पाहू. तर मंडळी, अक्कलकोटमध्ये गोविंद शास्त्री म्हणून एक ब्राह्मण होता. स्वामींचा अतिशय भक्त होता. स्वामींच्या सहवासामुळे असेल किंवा इतरही अभ्यास असेल, त्यामुळे तो मनाने विरक्त झालेला होता. परंतु कुटुंबाची जबाबदारी काही सुटलेली नव्हती. रोज कुठे ना कुठेतरी भिक्षा मागून त्याला आपला संसार चालवावा लागत होता. या सगळ्या गोष्टीला तो अतिशय कंटाळलेला होता. त्याला मनापासून वाटत होते की हे सगळे माझ्या आयुष्यातून जावे, संसाराची जबाबदारी नष्ट व्हावी आणि मग आपण अत्यानंदाने फक्त श्री स्वामी समर्थांची सेवा करीत राहावे. परंतु दिवसेंदिवस त्याला हे काही शक्य होत नव्हते. खूपच वैतागून गेला होता बिचारा. एकदा तो असा स्वामी समर्थांच्या इथे येऊन नमस्कार करून समोर बसला. त्याच्या मनात विचार चाललेले होते की श्री स्वामी समर्थ भक्तांची संकटे दूर करतात ना, मग आपणही आपल्या दरिद्र्याबद्दल स्वामी समर्थांना विचारावे का? परंतु त्याचे स्वामींसमोर बोलण्याचे धैर्य काही होईना. तेवढ्यात अचानक स्वामी त्याला म्हणाले की तुमच्या घराच्या परसात एक दुपारीचे झाड आहे, त्या खाली आहे ते घेऊन स्वस्थ हरिहरी करीत बसा. गोविंद शास्त्राने ओळखायचे ते ओळखले. आपण न विचारता श्री स्वामी समर्थांनी आपल्याला मनातले दिलेले आहे. ते त्वरित घरी गेले आणि स्वामींच्या आज्ञेप्रमाणे परसात झाडाखाली उकरून पाहिले तेव्हा त्यांना तिथे एक सुवर्ण मुद्रांनी भरलेला मोठा हंडा सापडला. त्यामुळे त्यांचे दारिद्र्य कायमचे नष्ट झाले. गोविंद शास्त्री यांना अतिशय आनंद झाला. दारिद्र्य नष्ट झाल्यामुळे त्याने मनात ठरविल्याप्रमाणे पूर्णपणे स्वामींच्या भक्तीला वाहून घेतले. पुढे स्वामींनी समाधी घेतल्यानंतर त्यांनी सर्व संघ परित्याग केला आणि ते काशीला जाऊन राहिले. मंडळी, पाहिलत का? स्वामी समर्थ आपल्या भक्तांची काळजी तर घेतातच, पण त्यांची संकटे दूर करून त्यांना भक्ती मार्गालाही व्यवस्थित लावतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची निस्सीम भक्ती करा आणि आपल्या सगळ्या चिंता भीती स्वामी समर्थांच्या चरणी वहा.
आणि सुखात राहा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या सर्व मित्रमंडळींना सुद्धा हे छान छान व्हिडिओज आवर्जून पाठवा ना. श्री स्वामी समर्थ.